ठीक आहे सर आज बीडमध्ये एल्गार मेळावा आहे तिकडे सुद्धा मोठी गर्दी होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय काय भूमिका आहे काय भूमिका मांडणार आहात मला तुम्ही सांगा की आता मेळाव्यामध्ये मी जी काय भूमिका मांडणार आहे ती आताच तुमच्या समोर मांडली तर मग मेळाव्या घेऊन काय फायदा त्याच्यामुळे तुम्ही मेळाव्याला या ना तिथे भूमिका आहे ना काय आहे ते पर्यायच नाही मग तिथे सांग मांगितलं तर मेळावा आहे असं आहे की बीड मध्ये जे आहे जी जाळपोळ झाली अनेकांचे जे आहे घरादारावर हल्ले करण्यात आले हॉटेलवर हल्ले करण्यात आले वेचून लोकांची घरं जे आहे पेटवण्यात आले जीव धोक्यात घालण्यात आले त्या घरातल्या लोकांच्या बायका मुलांचे आणि पोलीस जणू काही अतबल झाले होते पोलिसांचे रस्ते रोखले फायर ब्रिगेडचे जे आहेत गाड्या त्यांचे रस्ते रोखण्यात आले अतिशय पद्धतशीरपणे जे हे हमले केले गेले आणि एक रौद्र स्वरूप जे आहे करन... आ... आए, या चळवळीला धारण कर करण्याचा प्रयत्न जो आहे करण्यात आला यापूर्वीसुद्धा अठ्ठावन्न मराठा समाजाचे मोर्चे निघाले होते सगळ्यांनी त्याला पाठिंबा दिला आम्हीसुद्धा म्हटलं ठीक आहे त्यांचा प्रश्न आहे तो आपल्याला सोडवायला पाहिजे आणि त्याप्रमाणे काही आपण बिलं तयार केली ॲक्ट तयार केले कायदे तयार केले कुठे ते अडचण निर्माण झाली पण त्याचा अर्थ असा नाही की ताबडतोब जे आहे हे घरे पेटणार एक लक्षात घ्या की ओबीसी आरक्षण मिळायला सुद्धा काय वर्ष दोन वर्षात नाही मिळाला तू पंडित नेहरूंच्या काळापासून प्रयत्न सुरू होते ते व्ही पी सिंग साहेब साहेबांपर्यंत त्याच्यानंतर सुद्धा ते सुप्रीम कोर्टात अडकवलं तर एवढे जे पंचेचाळीस चाळीस पन्नास वर्ष जे आहेत आम्हाला आणि अजूनही लढावं लागत आहे सहजासहजी नाही मिळाल त्यामुळे तर ठीक आहे की आता तुम्ही काही पाच सात वर्ष दहा वर्षामध्ये काय प्रयत्न करतात हे प्रयत्न करत राहिले पाहिजे कुठेतरी मार्ग नेल पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही लोकांची घरं पेटवाल आणि एक एक प्रकारचं जे आहे असं स्वरूप धारण करावं की राज्यामध्ये की आता जर दिलं नाही तर अखं राज्य पेटवून टाकू आणि लोकांना घाबरवून सोडू हे बरोबर नाही त्याच्यामुळे जे आहे की या राज्यामध्ये इतर समाजाचे लोकसुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे मराठा समाजातील लोकांनासुद्धा हे मान्य नाही आहे मराठा स समाजाचे लोकसुद्धा म्हणतात की आम्हाला वेगळं आरक्षण द्या मराठा समाजाचे सगळे लोक म्हणत नाही की आम्हाला ओबीसीमध्येच आरक्षण द्या परंतु ज्यांचा अभ्यास नाही असे काही नेते निर्माण झालेले आहेत ज्यांना आरक्षण कशासाठी आहे हे कळत नाही ज्यांना असं वाटतं की आरक्षण हा घरी हटावचा कार्यक्रम आहे ज्यांना असं वाटतं की उद्या आरक्षण मिळालं का शंभर टक्के आपल्या मुलांना जे नोकऱ्या फटाफट पट लागल्याच एक महिन्याच्या असं नाही हो। समजत नाही ते अशा विषयावर जे आहे रान पेटवत आहेत आंदोलनाबद्दल आमचं काय म्हणणं आंदोलन करायला पाहिजे ते करतच असतं सगळे समाज पण कायदा हातात घेऊन नाही त्यासाठी आमच्या त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पाहिजे आमचं म्हणणं आहे की आमचं शाबूत ठेवा आमचं मागणं दुसरं काय नाही आम्ही फक्त आमचं ठेवा एक मुद्दा याच्यात असा उपस्थित होतोय ही सगळे जे मेळावे घेतात तर त्या मेळाव्यामध्ये जे राजकारणातले नामांकित लोक आहेत ते मेळाव्यापासून लांब राहतात म्हणजे त्याच्यात शंकाजा मुंडेंचं नाव आहे त्यांच्यात धनंजय मुंडेंचं नाव आहे किंवा इतर काही राजकीय लोक आहेत त्यांना असं वाटतं की तुमच्या मेळाव्यात जर आलं तर आपलं राजकीय नुकसान होईल की काय त्यामुळे ते तुमच्यापासून बऱ्याच मेळाव्यात अंतर ठेवतो मला काय माहिती नाही त्यांना काय वाटतं तुम्ही सांगितलं <laughs> <नहीं>। असं <laughs> आस असू शकेल परंतु त्याचा दुसरा पण भाग आहे की ओबीसी मेळाव्याला जो विरोध करत असतील किंवा ओबीसी विरोधातील मेळाव्याना जे जास्त सपोर्ट करत असतील त्यांचं सुद्धा राजकीय नुकसान ओबीसी करू शकतात पण मग ते दो, दो भाग आहे तो आता कुणाला काय आवडतं आहे कोणाचं काय कॅल्क्युलेशन आहे ते ते बघतील पण इथे ते तेच सावध पवित्र घेतात आणि तुम्ही मात्र थेट हा सगळा विषय अंगावरती घेतलेला आहे तर तुम्हाला राजकीय त्याला त्याला नको कारण मी पस्तीस वर्ष लढतो आहे काय आणि मला माझ्या राजकीय भविष्याची पर्वा नाही आहे मला माझ्या मंत्रिपदाची पर्वा नाही माझ्या आमदारकीची पर्वा नाही राजकारणात पुढे काय होईल मला जी काही पर्वा नाही ज्यांना त्याची फार काळजी वाटते ते त्याचा विचार करत असतील मला हौस आहे म्हणून मला झोप येत नाही नुकसान करून घेतल्याशिवाय अहो चोपन्न टक्के लोक या देशातले काही ठिकाणी त्रेसष्ट टक्के लोक आहेत त्याच्यामध्ये डोंबारी आहेत त्याच्यामध्ये रामवंशी आहेत त्याच्यामध्ये लहान लहान वासुदेव आहेत अमुक आहे मर्यायवाले आहेत पालिवा त्यांना अजून घरदार नाही मिळाली त्यांची पुराजून शाळेत शिक्षणा जाऊ शकत नाही आहेत अशा सगळ्या अडचणीतून हा देश चालला आहे हा देशाचं स्वातंत्र्य तुम्हाला एक एक मत सगळ्यांना आपण दिले खरं पण ह्या देशाच्या स्वातंत्र्यात जी काही संपत्ती निर्माण होती त्याच्यावर काही ठराविक लोकांचा अधिकार आहे का त्याच्यावर सगळ्यांचा अधिकार आहे तो सगळ्यांचा अधिकार आहे शेवटच्या माणसापर्यंत त्याचा अधिकार आहे हा देश सगळ्यांचा आहे मालक सगळे आहेत पण ठराविक आपले ठराविक लोक सगळ्यात लो जो आहे फायदा स्वतःकडे घेतील आणि दुसऱ्याला काही देणार नाही अशाने देश पुढे नाही जाऊ शकत मोदी साहेब सुद्धा सांगतात सबका साथ सबका विकास सबका विकास मीन्स तो रस्त्यावरचा आहे झोपडपट्टीतला आहे त्याला घरदार नाही शिक्षणाचा पत्ता नाही त्याचा सुद्धा विकास आणि त्याचा विकास हा पहिला बघितला पाहिजे नंतर बाकी ज्यांचा विकास कायदा सुव्यवस्थेचा जर प्रश्न उपस्थित केला गेला तर त्या ठिकाणी असं विरोधही केला जातो की जो मुंबईला जाण्या कूच करण्याचा काही निर्णय घेतला आहे त्याला विरोध केला जातो कारण काही ज्या घडल्या तुम्ही सांगितलं बीडमध्ये घडलं बऱ्याचशा गोष्टी घडल्या होत्या त्या पुन्हा घडू ते आता काय ग्रह खाता आहे आणि ते जे आहेत ते सांभाळणारे लोक जे आहेत ते त्याचा विचार करतील परंतु असं नाही की ते करू शकतात आंदोलन आणि ओबीसी काय धडकू शकत नाही असंही नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे आणि जे जे लोक असा विचार करतील एकतर्फी त्यांना मला पुढे सांगायचं आहे था की त्यांनी सुद्धा त्यांच्या राजकीय भविष्याचा विचार करायला पाहिजे मग ती एखादी व्यक्ती असेल एखादा पुढारी असेल किंवा पक्ष असेल ओबीसी दलित आदिवासी अल्पसंख्याक आज सगळे जे आहेत वाट आहे की तुम्ही काय निर्णय घेता आणि कुठल्या रस्त्याने जात आहेत कुणावर अन्याय करतायत याची संपूर्ण संपूर्ण अभ्यास जी आहे ती सगळी मंडळी करतायत आणि ते ऐंशी टक्के आहेत त्यामुळे ज्यांना पक्ष चालवायचे चा, आहेत त्यांनी सुद्धा याचा नीट विचार करा वीस तारखेला जर मुंबईला जाणार आहेत त्याच्या संदर्भातली तयारी जी आहे तर ते सांगतात की तीन कोटी लोक मुंबईत येणार वगैरे हे सगळं कसं बघता याच्याकडे आता मला सांग का चौपन्न टक्के ओबीसी हो वीस टक्के दलित आदिवासी चौऱ्याहत्तर टक्के तीन टक्के ब्राह्मण तर नक्की चौऱ्याहत्तर ते सत्याहत्तर टक्के मग जैन आहेत शीख आहेत अमुक आहेत तमुक आहे किती टक्के झाले ऐंशी टक्के राहिले किती वीस टक्के आता था। जर बारा कोटी जर लोकसंख्या असेल दोन जवळ तर वीस टक्के म्हणजे किती झाले अडीच अडीच कोटी अडीच कोटी झाले कोटी आणि हे सगळे सव्वा कोटी लोक जे आहेत आपला संपूर्ण काम धंदा रोजेरोटी सोडून मुंबईत येणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे ते आता बघू तीन कोटी येत आहेत का तीन लाख येत आहेत ते समजेल आता कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल ते बघतील ना डिपार्टमेंट आहे ते पाहायला खातं आहे ते पाहायला ते पाहतील काय करायचं त्याचं पण प्रतिनिधी म्हणून या संदर्भ मी नाही मी ओबीसीचा प्रतिनिधी म्हणून तुमच्या <laughs> समोर उभा आहे सरकार بيرका तिकडे आज इथे मी आलो ओबीसीचा प्रतिनिधी म्हणून आलो कार्यकर्ता म्हणून आलो आणि मी सभा घेतोय तो कार्यकर्ता आहे सरकार होतं जे त्यांना विचारायचं मुख्यमंत्र्यांना विचारायचं बाकी खूप मंत्री आहेत त्यांना विचारा सरकार काय करायचं प्रश्न सर के सिंह के मामले को लेकर आपसे एक डेलीगेशन ने मुलाकात की का केरोसिन के मामले को लेकर एक अरे के भाई केरोसिन के मामले में जो है ये नागपुर हाईकोर्ट या बुझे नहीं नागपुर बेंच ने जो है ऐसा एक जो है कुछ पाँच छ साल पहले एक ऐसा निकाल दिया है जजमेंट दिया है कि जो लोगों ने उज्वला लिया है उसको जो है केरोसिन की जरूरत नहीं है उनको केरोसिन नहीं देना चाहिए हमारे पास केरोसिन बहुत है जितना चाहिए उतना दे सकते हैं मगर कोर्ट की वो एक लकीर जो है वो निकालने की आवश्यकता है हम लोग कोशिश तो कर रहे हैं बाकी हमारे आजू बाजू के दूसरे जो स्टेट्स है राज्य है वहाँ केरोसिन दे रहे हैं अब महाराष्ट्र में ये दुविधा तो हम तो चाहते हैं कि हम लड़ रहे हैं केरोसिन के जो व्यापार करने वाले हैं या उसमें उस धंधे में उन लोग भी जो पार्टी होकर खड़े हो जाए कि भाई है आज जो है मयत के ऊपर भी जो अगर लगता है केरोसिन तो नहीं मिल रहा है ये तो हमारा भी तो दुख है तो हम क्या करें सर आज की सभा में पंकजा मुंडे या फिर धनंजय मुंडे मुझे नहीं पता उनको पूछे आप ये सवाल तो उनको पूछना चाहिए मुझे क्या पुछपर साहेब मैं पुछ तो आऊंगा मैं तो आया हूँ बुझबर साहेब तुमचे बीडचे दौरे जे आहेत ती वाढलेले आहेत त्यामुळे जणांगे बीडचे दौरे कोणीच आहे तो वाढले नाही तुम्ही कधी सांगा कधी सांगा ना अहो माझे दौरे जे आहेत पूर्वीसुद्धा लाखा लाखाचे मीटिंग झालेलेच आहेत आता बीडचा जो अली अलीकडच्या ह्या सा आठ महिन्यामध्ये हा दुसराच दौरा आहे पहिला जो आहे तो फक्त जे जाळपोळ केली त्यांची घरं पाहिली हॉटेल पाहिलं आणि आता परत जाते सगळं जर म्हणतात की तुम्ही वारंवार बीडला जाताय तर खास करून म्हणजे त्याला आताचा अभ्यास कमी आहे आंदोलन भेट देंगे काय वडिगोद्रीचे गाव आहे आंतरवाली साठीच्या अलीकडे म्हणजे आतमध्ये जात असताना तर त्या ठिकाणी सुद्धा ओबीसी समाजाचं आंदोलन भेट देणार ओबीसी के आंदोलन काही जगा चला शर आहे अगर वो अगर रास्ते पे है तो ज़रूर दो मिनट रुकने में कोई ये कोई हरकत नहीं है कोई प्रॉब्लम नहीं है अगर बहुत अंदर है तो फिर वहाँ जो लाखों लोग जो है मीटिंग में जमा हो गए वहाँ लेट होगा वो भी तो देखना चाहिए और मैं तो मैं समझता हूँ कि सब लोग जो है आंदोलन करना चाहिए कैंडल मोर्चा निकालना चाहिए सब लोग अपने अपने ढंग से जो गांव गांव में जो अपना अपना काम करना चाहिए मगर जहाँ ओबीसी की मीटिंग है वहाँ भी तो हाजिर होना चाहिए तभी लोगों का जो है आ, अभ्यास होगा की क्या लढाई आहे समजना तो च शिवसेनेचा निकाल लागला हा निकाल लागल्याच्या नंतर विधानसभा अध्यक्षांच्या विरोधात सोशल मीडिया त्यांना ट्रोल केलं गेलं आणि अनेकांनी वेगवेगळे आरोप केले की त्यांचा हा निकाल असंवैधानिक होता है का मा है, है। या टीकाकारांकडे तुम्ही कसं बघता निकालाबद्दल काय म्हणतात हे बा आजकाल हे जे समाज माध्यम आहे टीकाकार आहे या बाजूने गेलं तरी टीका आहे त्या बाजूने गेलं तरी टीका आहे शेवटी त्यांनी जो आहे त्यांचा जो अभ्यास स्वतः हो वकील आहेत अनेक वकिलांचा कायदे तज्ञांचा त्याने सल्ला घेतलेला आहे आता त्यातून जे त्यांना वाटलं तो निकाल त्यांनी तो दिलेला आहे त्याला अपील होऊ शकतं त्याच्यावर मी काही वकील नाही कायदे तज्ज्ञ नाही हा निकाल बावीस तारीख तो राम मंदिर अरे भाई राम मंदिर पहिली बात तो ही आहे कि मुझे आमंत्रण नहीं है दूसरी बात यह है कि वहाँ इतनी भीड़ है क्या और मैं क्या जो हो? फिर एक आदमी को छोड़ेंगे क्या और इस जो मेरी की जो परिस्थिति में मैं अकेला नहीं जा सकता जरूर जाएंगे हमारे लोग बोल रहे हैं घर के लोग कि हमको जाना है जाना है तो हम एक महीने के बाद जो है सबको जो है लेके शायद जा सकते जो घर वालों की इच्छा पूरी कर सकते तो हैं विचारधारे अनुसार देखिए मेरे घर वाले जो अगर चाहते हैं तो मैं जाऊंगा ना अच्छा।, पर नहीं है जाने अच्छा आप बोल रहे हैं। <laughs> तो आपकी इच्छा जो है आप बोल सकते हैं ना विचार रहा तो तुम्हारे जो है तुम्हारे जो विचार है मेरे मुंह में डालने की कोशिश मत करो मैं जो है ओबीसी की लड़ाई लड़ रहा हूँ और उस पर कॉन्सेंट्रेट कर चलो